नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. MAHADBT पोर्टलवर तुम्ही वेगवेगळ्या घटकासाठी अर्ज करता. अर्ज केल्यानंतर येथे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यानुसार आता निवड केली जात आहे. तुम्ही एखाद्या घटकासाठी अर्ज केला आणि तुमची निवड झाली तर त्याचा एस एम एस तुम्हाला प्राप्त होत असतो किंवा याची ही यादीही प्रकाशित केली जाते. आता अशामध्ये तुम्हाला समजा काही कारणास्तव जर एस एम एस आला नसेल तर तुमची निवड झाली का नाही हे तुम्ही कसे चेक करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या गावची संपूर्ण यादी डाउनलोड करता येते, तुमच्या तालुक्याची संपूर्ण यादी डाउनलोड करता येते. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या योजनांसाठी निवड झालेली यादी डाउनलोड करू शकता. यामध्ये तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, कृषी यांत्रिकीकरण असेल, या सर्व घटकांसाठीची यादी तुम्ही तालुका वाईज किंवा गाव वाईज ही डाउनलोड करू शकता. कशी पाहायची, कशी डाउनलोड करायची या संबंधीचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये तुमची निवड झाली आहे का नाही हे तुम्ही त्या यादीमध्ये तुमच्या गावाच्या यादीमध्ये नाव चेक करून पाहू शकता. चला तर मग पाहूयात की ती यादी कशी डाउनलोड करायची. कोणत्याही घटकासाठी निवड झाल्यानंतर तुम्हाला यादी डाउनलोड करण्यासाठी MAHADBT पोर्टलवर यायचं आहे. MAHADBT पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला इथं चार ते पाच ऑप्शन पाहायला मिळतील. यामधील आपल्याला MAHADBT प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य एफ सी एफ एस नुसार निवड यादी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस पाहायला मिळेल. यामध्ये निवड कशी केली जाते पहा. कृषी विभागाच्या विविध योजनांतर्गत लाभार्थी निवडीसाठी सर्वसाधारण प्राधान्यक्रम खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये सुरुवातीला दिव्यांग शेतकरी बांधवांना प्राधान्य दिले जातं. त्यानंतर विशेष घटक व आदिवासी प्रवर्गातील शेतकऱ्यांना त्यांना निर्धारित केलेल्या निधीनुसार लाभार्थी निवडीचे प्राधान्य दिले जाते आणि त्यानंतर प्रत्येक संवर्गामध्ये महिला शेतकरी भगिनींना लाभार्थी निवडीचे प्राधान्य दिले जाते. आता यामध्ये तुम्हाला लाभार्थी तपशील शोधामध्ये बाब प्रकार निवडायचा असतो. यामध्ये तुम्हाला जर समजा कृषी यांत्रिकीकरण याची यादी पाहिजे असेल तर तुम्ही कृषी यांत्रिकीकरण सिलेक्ट करा. तुम्हाला फलोत्पादनची यादी पाहिजे असेल तर फलोत्पादन सिलेक्ट करा किंवा तुम्हाला ठिबक तुषार याची यादी पाहिजे असेल तर तुम्ही ठिबक तुषारसाठी साधने व सुविधा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर बियाणे खते यासाठी तुम्ही तुम्ही बियाणे व खते हे बाब निवडू शकता. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना असतात, त्याचीही यादी तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. आता आपण पाहूयात की कृषी यांत्रिकीकरण याची जर तुम्हाला यादी डाउनलोड करायची असेल तर ती कशी करायची. यामध्ये तुम्हाला बाबमध्ये कृषी यांत्रिकीकरण सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला संपूर्ण तालुक्याची यादी पाहिजे असेल तर हे तीन घटक तुम्हाला सिलेक्ट करून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर त्या तालुक्याची संपूर्ण एक कृषी यांत्रिकीकरणची यादी तुम्हाला पाहायला मिळेल. इथं तुम्ही पाहू शकता यादी आपल्यासमोर आलेली आहे. यामध्ये तुम्ही export to P D F या पर्यायावरती क्लिक करून तुमच्या संपूर्ण तालुक्याची यादी डाउनलोड करू शकता. Export to P D F या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही यादी जी आहे ती तुमची डाउनलोड होणार आहे. डाउनलोड झालेली यादी तुम्ही संपूर्ण तालुक्याची असणार आहे आणि यामध्ये कृषी यांत्रिकीकरणासाठी संपूर्ण तालुक्याची यादी तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही पाहू शकता आपण कृषी यांत्रिकीकरण संपूर्ण तालुक्याची यादी या प्रकारे डाउनलोड केलेली आहे. अशा प्रकारे पी डी एफ तुम्हाला पाहायला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या गावाची यादी पाहिजे असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, इथं तुम्हाला बाब निवडायची आहे कृषी यांत्रिकीकरण, त्यानंतर तुमचा जिल्हा कुठला आहे तो जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर कृषी यांत्रिकीकरणची तुमच्या गावची यादी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता यादी आलेली आहे आणि ही यादी तुम्ही export to P D F किंवा एक्सपोर्ट टू एक्सेल या पर्यायावरती क्लिक करून डाउनलोड करू शकता. अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या घटका घटकासाठी जसे ठिबक आणि तुषारची जर तुम्हाला यादी पाहिजे असेल तर सिंचन साधने व सुविधा यावरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही त्या गावाची यादी अशा प्रकारे पाहू शकता. आणि जर तुम्हाला ही यादी डाउनलोड करायची असेल तर export to P D F किंवा एक्सेलमध्ये तुम्ही ही यादी पाहू शकता. जर तुम्हाला पर्टिक्युलर एखाद्या योजनेची यादी पाहिजे असेल तर त्यामध्ये विविध योजना तुम्हाला पाहायला मिळतील. या योजनापैकी तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज भरलेला आहे ती इंडिव्हिज्युअल योजना हे तुम्ही सिलेक्ट करून त्या योजनेसाठी तुमची निवड झालेली आहे का हे सिलेक्ट करून हे तुम्ही यादी पाहू शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तुम्हाला पाहायला मिळतील. परंतु जर तुम्हाला संपूर्ण घटकासाठीची जी जर यादी पाहिजे असेल तर यामध्ये तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण सिलेक्ट करायचं आहे, फलोत्पादन सिलेक्ट करायचं आहे, सिंचन सा साधने व सुविधा सिलेक्ट करायचं आहे, बियाणे, औषधे व खते सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव सिलेक्ट करून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या संपूर्ण गावाची निवड यादी पाहायला मिळेल. त्या निवड यादीमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळतं, त्यामध्ये तुम्हाला त्या शेतकऱ्याचं संपूर्ण नाव पाहायला मिळतं, जात प्रवर्ग पाहायला मिळतो, त्याचं लिंग पाहायला मिळतं, दिव्यांग आहे का नाही हे पाहायला मिळतं आणि बाब प्रकारमध्ये तुम्ही पाहू शकता इरिगेशन डिव्हायसेस अँड फॅसिलिटीज, यामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, यामध्ये यांना जे आहे ते तुषार सिंचन लागलेलं आहे, स्प्रिंकलर लागलेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही sprinkler irrigation portable seventy five. Small and मा मार्जिनल फार्मर आहेत, फार्मरचा प्रकार हे म्हणजे अल्पभूधारक आहे का बहुधारक आहेत हेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर त्यांना अनुदान किती मिळणार आहे त्याचीही रक्कम तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्यांनी अर्ज कधी केलेला होता आणि किती तारखेला आणि कोणत्या टायमिंगला केलेला होता हेही तुम्हाला इथं पाहायला मिळेल. वेगवेगळ्या घटकासाठी किती अनुदान आहे, त्या शेतकऱ्याचं नाव, अंदाजित अनुदानाची रक्कम हे सर्व माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. इथं तुम्ही पाहू शकता यांना ब्याण्णव हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये अनुदान मिळणार आहे. यांनी कशासाठी अर्ज केलेला होता तर यांनी ड्रीपसाठी म्हणजे तुमचं जे ठिबक सिंचन आहे त्याच्यासाठी अर्ज केलेला होता आणि त्यांना अनुदान जे आहे ते अनुदान जे आहे ते ब्याण्णव हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये एवढं मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावामधील शेतकऱ्यांची संपूर्ण यादी पाहू शकता, त्यांना किती अनुदान मिळणार आहे हेही पाहू शकता, त्यांनी कधी अर्ज दाखल केलेला होता हेही पाहू शकता. तर अशा प्रकारे ज्या ज्या वेळेस तुमची सोडत निघेल ते त्या त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे तुमची यादी डाउनलोड करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.